ते करणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा हेच बुडवणार आहे सरकारच, आणि त्यांना याचिका दाखल करून पुन्हा हे करायला, म्हणजे हे एकदम ते पहिल्यांदा म्हणत होते बघा रडीचा करंडीचा असं रडीचा डाव असं, ते आता ते डाव खेळायला लागले.
हं.
यांच्यात आता सरकार अस्तित्वात असून बी स्वतःहून फेस करायची ताकद नाही राहिली.
हं. तर तुम्ही अ, पराभूत होत नाहीत किंवा तुम्ही मागे हटत नाहीत म्हणून वेगवेगळे डाव रचतायत आणि त्या डावामुळं अ, हे आंदोलन बदनाम होण्याची शक्यता आहे किंवा या आंदोलनाची अडचण लोकांना होऊ शकते, असं सगळा दृष्टिकोन तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे.
मी सगळं एकूण त्यांचा सारच लक्षात घेतो कधी पण, आणि मग थोडासा बदल करतो. बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही, बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं. मराठा समाजाला माझी विनंती, आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही. रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची पाहिजे. मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही. मराठ्यांना शब्द आहे दुसरा पण आहे, त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हारत नाही. जर हारलो ना म्हणून जरा नाव बदलून ठेवी, हां खेट म्हणा तुला काय खेटायचं.
या आंदोलनाच्या दरम्यान कोणी अशी वृत्ती आहे का, ती तयार झालेली आहे का किंवा तशी तयार करतायत का की आंदोलनाला बदनाम करायचं आणि रास्ता रोकोमध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडवून आणायचा, असं तुमच्या कानावर आले का?
म्हणूनच मी समाजाला सांगितलं की रास्ता रोको करत असताना आपण शांततेत करा, आणि रास्ता रोकोचा केंद्र पॉईंट आहे तिचीच जबाबदारी फक्त आमची. तिकडे दोनशे तीनशे मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही, ते सरकार जाणं ते जाणं, ते कोणी ते उचला आणि बघा त्याचा उद्योग, त्याला जबाबदार आमचे लोक नाही आहे. आमचं आंदोलन सुरू आहे तिथं एखादा रास्ता रोको सुरू आहे तिकडे मागं कोणी काही करीन त्याचीच गाडी तेच फोडीन, त्याला आम्ही काय करावं, त्याला जबाबदार आम्ही नाही. फक्त आंदोलनाच्या ठिकाणी मराठा बांधवाच्या चारही बाजूने पोरांनी मोबाईलमध्ये आपल्या स्वतःच्या व्हिडिओ शूटिंग करायची. आपल्या रास्ता रोकोत कोणी घुसतंय का, साध्या वेशात पोलीस घुसतोय का, साध्या वेशात दुसरे कोणी घुसतायत का, ते स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे आपली सुरक्षा आपणच करायची, पण आंदोलन मात्र आता थांबवायचे नाही, यांना आता हरायचं नाही.
कोर्टाने पण कोर्टा पण हे कोर्टाने पण हे सांगितले हायकोर्टाने की श- अ, शांतता सुव्यवस्थेची जबाबदारी ही तुमची पण असणार आहे.
राज्य अस्तित्वात नाही का? या राज्यात विधानसभा अस्तित्वात नाही का? विधान परिषद अस्तित्वात नाही का? गृह मंत्रालय अस्तित्वात नाही का? सरकारची जबाबदारी नाही का? कमकुवत आहे का सरकार? न्यायालयांचा आम्ही प्रत्येक वेळेस आदर करतो, इथून मागेही केला, पुढेही करणार आहे. माननीय न्यायालयाचा शब्द आम्ही ओलांडत नाही आणि माझ्याकडे अधिकृत अधिकृत काहीच आलेलं नाही आहे, त्यामुळं मी माननीय न्यायालयाच्या निर्णयावर काहीच बोलू शकत नाही. आज
हं. अ, तुम्ही उद्याची बैठक म्हणताय ना इथं आंतरवाली सराटीमध्ये, उद्या की परवा?
उद्या पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजता बैठक आहे इथे किंवा एकच्या दरम्यान.
हां, पंचवीस तारखेला बैठक. पण ही तुम्ही असं बोलताना असं म्हणाले की ही निर्वाणीची म्हणजे अखेरची शेवटची असं तुम्ही शब्द वापरलात, हे काय प्रश्न पडला?
नाही मग आता आम्हाला एकदा ठरावं लागणार आहे.
त्याच्यासाठी. आणि मला एकदाच समाजाला सांगावं लागणार आहे आता हे डाव सगळे. मला हरायची तयारी त्यांची आणि मी हरत नाही आता तर नाहीच. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुका होता, आता तर हरतच नाही. कायदा अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, राज्यपाल पद अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पद अस्तित्वात आहे, इथं विधानसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, इथं कायदा अस्तित्वात आहे, इथं पालकमंत्र्याचं पद अस्तित्वात आहे.
काल काही मंत्र्यांनी पण आवाहन केलेलं आहे तुम्हाला की या संदर्भात तुम्ही विचार करावा.
काय
फडणवीसांनी म्हटलंय की इतरांना त्रास होईल असं काही आंदोलन करू नये.
हा.
आम्ही नाही काही तरात येत मग
पण आता आता महाराष्ट्राला असा प्रश्न पडलेला आहे की तुम्ही या भूमिकेवर आहात, सरकार त्या भूमिकेवर आहे, मग तोडगा कधी निघणार? तर त्याच्यासाठी आता सरकार, तुम्ही तुम्ही बोलताय सरकारकडे, सरकार बोट तुमच्याकडे दाखवतंय, याच्यात उत्तर काय?
सर.
शेवटी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असं वाटत नाही का?
जाऊन दे, होऊन दे आपल्या दोघांचं. आता आधी सूचना कोणी काढली ते नाही, अंमलबजावणी कोणा करायची ते नाही. राष्ट्रपती राजवट चालू आहे की इथं सरकार आहे ना तुम्ही, तोडगे आम्ही काढायचे का? चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस झाले तर उगत येत आम्ही सलाईनवर जगायला लागलो. तुम्हाला काहीच कळत नाही का? पूर्वी उपोषण केलं तर राजाला दया यायची. हे राजे आहेत का कोण आहे? तीन तीन राजामुळे कोणत्याच राजाला कळाना गादीवर मी एक कोण आहे.